नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. पुन्हा एकदा रेसिपी आणि व्लॉग दोन्ही मिक्स असणार आहे, त्यामध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सकाळी शुक्रवारची सकाळ आहे, ही सकाळची अगदी सुरुवात झालेली होती. मुलींचा टिफिन वगैरे करून दिला मी, मुली चालल्या होत्या शाळेला. आणि तुम्ही वैभवीची करामत पाहिलात की मांजर झोपलेला आहे तर त्याला गुलाबाचं फूल घालत होती तिने. मुली वगैरे गेल्या शाळेला. आता मी पहिल्यांदा त्यांचं टिफिन वगैरे करून देते, त्यांना पाठवते शाळेला आणि मग नंतर निवांत पूजा करत बसते, कारण पूजा करण्यासाठी परत खूप टाईम जातो ना. मग परत टिफिन कधी बनवणार मी, कारण टिफिन अगोदर बनवणं गरजेचं असतं, म्हणून त्यांना करून देऊन पाठवते, नंतर पूजा करण्यासाठी घेते. मग भरपूर असे फुलं आणलेली होती आज, गुलाबाची, निशिगंधाची वगैरे. मग म्हणलं आज घरातच हार बनवूया म्हणलं, हार किंवा वेणी जे म्हणतात ना ते बनवूया म्हणलं. आणि स्वतःच हाताने असं बनवून देवांना ज्यावेळेस वाहतो ना, अगदी वेगळंच समाधान भेटतं ते. आणि दिसायला पण एवढं छान दिसतेत ना देव सगळे, असे फुलं वगैरे भरपूर असले का नाही, तुम्ही पाहत आहात किती छान बनवून तयार झालेलं आहे. खूप असं प्रॉपर बाहेरच्यासारखं मला जमत नसेल, पण मी बनवले, घरात बनवले, मी स्वतःच्या हाताने बनवून देवांना वाहते म्हणजे का नाही, ते एकदम नेक्स्ट लेवलचा आनंद भेटतो मला. आणि हेच महत्त्वाचं आहे की आपण किती आनंद घेऊन ते पूजा करतो, किती श्रद्धेने करतो, किती मनापासून करतं आणि करतो आणि ते ते पूजा करण्यामध्ये आपल्याला किती सुख भेटतं ना, तेच तर खरं महत्त्वाचं आहे. कारण म्हणजे सगळ्यांनाच उपास जमत नाहीत किंवा उपास पण सगळेजण करत नाहीत किंवा एवढा निरंकार वगैरे पण करतात, तेवढं सगळं करण्याची पण खरंच काही गरज नाही आहे असं मला वाटतं. म्हणजे करणाऱ्या करणारे करतेत खरं, म्हणजे करणाऱ्यांचं पण ठीकच असणार आहे, बरोबरच आहे ते त्यांच्या जागेला. पण ज्यांना होत नाही त्यांच्यासाठी पण म्हणजे एवढं काही नाही, तुम्ही फक्त पूजा करा, म्हणजे जे पण काही करताना तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने पूर्ण तुमचा हंड्रेड पर्सेंट द्या तुम्ही. पण हे ना असं सांगून करून होत नाही, ते ना स्वतःच्या स्वतःच्या अनुभवातूनच हे सगळे बदल होतात आपल्यामध्ये. सुरुवातीपासून तर कोण करत नसतं एवढं असं मला तरी वाटतं, पण जसं जसं आपण लाईफ पुढं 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 असं जगत जातो ना, आपल्याला असे काही अनुभव येतात ना आपल्या लाईफमध्ये. म्हणजे माझ्यासोबत तर तसंच झालेलं आहे. अशी मनाने अशी श्रद्धा एवढी वाढते ना देवांवरती की हां, हे युनिवर्स आहे, हे ब्रह्मांड आहे, जे होतं ते म्हणजे म्हणजे हे असं सांगून कळत नाही, ते ना सगळं अनुभव घ्यावा लागतो, मगच ते सगळं आपल्याला समजतं. इथं झालेली होती माझी पूजा.
त्यानंतर माझं दळण संपत आलेलं होतं, मग आणखीन एक चार पाच दिवसाचं पीठ एक्स्ट्रा असतं तोपर्यंतच मी दळण करायला घेते. दुपारी दळण करून ठेवले आणि संध्याकाळी मग मुली शाळेतून यायच्या वेळेस शूट करत होते मी. इथं माझा ट्रायपॉडचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं थोडासा कॅमेरा हालत आहे, पण होईल लवकरच ते पण नीट. मी इथं तेलामध्ये जिरी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकून परतवून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा टाकून परतवून घेतले, आलं लसणाची पेस्ट टाकले, परतवून घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटासा टोमॅटो टाकत आहे याच्यामध्ये. इथं आपण आलू पालकची भाजी बनवत आहोत, आलू पालक आणि चपाती बनवते त्याच्यासोबत. इथं बारीक चिरून घेतलेला पालक टाकत आहे. थोडंसं परतवून घेऊन याच्यामध्ये ना फक्त हळद, लाल तिखट आणि धणे पावडर आणि चवीपुरतं मीठ टाका. काळं तिखट वगैरे म्हणजे नकाच टाकू काळं तिखट याच्यामध्ये, या भाजीमध्ये नाही छान लागत. अशी साधी सिंपल भाजी आणि गरम गरम चपाती बनवून द्यायची, म्हणजे बनवायची सगळ्यांसाठीच अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे हे. थोडंसं परतवून घेतल्यानंतर झाकून ठेवले, एक वाफ काढून घेते आणि पाणी न टाकता हे भाजी शिजवून घ्यायची. शिजतात बटाटे पण अगदी काही कच्चे राहत नाहीत, आपण अगोदर तेलामध्ये परतवून घेतलेले आहेत ना, त्याच्यामुळे शिजून निघतात. आणि शक्यतो तर म्हणजे मुलं कसं सकाळी सकाळी शाळेत जातात त्यावेळेस खूप गडबड असते त्यांची, म्हणजे एवढं पोट भरून त्यांनी काही जेवण करून पण जात नाहीत. असंच गडबड गडबडमध्ये थोडंसंच खाऊन जातात आणि टिफिन तर त्यांचा पूर्ण थंडच झालेला असतो. मग शक्य असेल तर निदान संध्याकाळचं जेवण तरी त्यांना गरम गरम देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, म्हणजे शक्य असेल तर, नसेल तर ठीकच आहे, कारण प्रत्येकालाच प्र म्हणजे सगळं असं प्रत्येक वेळेस गरम गरम बनवून देणं शक्य नाही आहे. पण जर का शक्य होत असेल तर नक्कीच द्या, कारण पोट भरून खातात पण आणि बरं पण वाटतं जरा गरम खाण्यासाठी. कारण आपलं पण बघा ना, कधी तर आपण गरम खायला बसलो तर अर्धी चपाती जरा जास्तच खातो आपण. उलटा आपण तर अशी वाट बघत असतो की कधी गरम खायला भेटणार, कारण आपण बनवू बनवेपर्यंत आणि सगळं आवरून, सगळं पसारा आवरून जेवायला बसेपर्यंत तर थंडच झालेलं असतं. पण काही नाही, कधी तर आपल्याला पण गरम गरम खायची इच्छा झाली तर बनवायची. म्हणजे चपाती वगैरे झाली, चपाती भाकरी झाली की गरम झाली की लगेचच जेवायला बसायचं आणि गरम गरम जेवण झाल्यानंतर परत तुम्ही आवरून घ्या. असं काही नाही की म्हणजे प्रत्येक वेळेस नाही शक्य, पण कधीतरी इच्छा होते ना की गरम खाल्लं, किती दिवस झालं थंडच खाते नेहमी, त्यावेळेस असं करायचं कधीतरी आपण पण पसारा आवरायचा, सगळी स्वच्छता करायची, आवरावर करायची, तर ते तर कायमच असणार आहे. पण कधी तर स्वतःसाठी सुद्धा टाईम काढून गरम गरम जेवण करत करत चला. इथं जी आपली पालक आणलेली होती दोन जुडी, त्यातली एक पालकची तर मी आलू पालक बनवले आत्ता आणि एक पालक अशीच ब्लांच करून मी त्याची पेस्ट पेस्ट करून घेतलेली आहे. आता बघू याचं जर का पनीर भेटलं, पनीर आणलं तर पालक पनीर बनवूया. जर का पनीर नाही आणलं तर मग याची पालकपुरी बनवायचं असं माझं प्लॅन आहे. आता इथं संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती करत होते, कारण एवढे सुंदर दिसत होते देव की म्हणजे मी तर सारखं सारखं येऊन बघतेच देवाच्या रूममध्ये, असे जेव्हा भरपूर फुलं बिलं असले का नाही मला तर खूप आवडतं. मग म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर केलीच पाहिजे, म्हणलं नक्की तुम्हाला पण आवडेल म्हणलं, काय माहिती.
आणि संध्याकाळची दिवा अगरबत्ती झालेलीच होती इथं. कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल, माझी Pooja आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.